तांदळे बनावट जन्मदाखला प्रकरण किरीट सुमय यांनी दिली पोलीस ठाण्याला भेट स्थानिक नेत्यांचा समावेश असल्याचा किरीट सुमय यांची माहिती बनावट जन्मदाखला काढल्या प्रकरणात स्थानिक नेत्यांचा अधिकाऱ्यांचा समावेश असल्याचा संशय भाजप नेते किरीट यांनी व्यक्त केला आहे बनावट जन्मदाखला हा मोठा घोटाळा असून येत्या दहा दिवसात या प्रकरणात मोठी उलगड होणार असल्याचे भाजप नेते किरीट सोमय यांनी सांगितले या प्रकरणाची माहिती घेण्यासाठी किरीट सोमय्या यांनी आज अर्धापूर तालुक्यातील ग्रामीण रुग्णालय आणि पोलीस ठाण्याला भेट दिली अर्धापूर ग्रामीण रुग्णालयातून तब्बल बेंशी बनावट जन्मदाखला देण्यात आल्याचा प्रकार काही दिवसांपूर्वी उघडकीस आला होता पुणे पासपोर्ट कार्यालयाच्या सतर्कतेमुळे प्रकार उघडकीस आला रुग्णालयातील एका कंत्राटी कर्मचाऱ्याने नगरपंचायतीच्या मुख्याधिकाऱ्यांशी बनावट सही मारून शिक्का वापरून ब्याऐंशी जणांचा बनावट वाटप केले आहे या प्रकरणी अर्धापूर पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे बांगलादेशी कनेक्शन आहे का नाही लवकरच उघडकीस येणार असल्याचे यांनी सांगितले मी आयशा रुस्तुम सह एरेकर सत्यप्रभा न्यूज नेटवर्क नांदेड मिळालेला आहे शंभर टक्के माझा विश्वास झाला आहे आणि या प्रकरणात कॉन्ट्रॅक्टरची माणसं इन्व्हॉल्व आहेत पण माझ्या अभिप्रायाप्रमाणे माझा जो अध्ययन झाला आहे हॉस्पिटलचा स्टाफ पण इन्वॉल्व आहे बसल्या बसल्या त्याने जो माणूस आला आणि जेवढे पैसे ठरवले त्यात त्याला जन्माती नोंद घेऊन टाकले हे महाराष्ट्राच्या दृष्टीने चिंतेची बाब आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी मी स्वतः चर्चा केली प्रदीर्घ चर्चा फोनवर झाली आणि म्हणून त्यांना सांगून मी इथे आलो हे भयानक आहे म्हणजे ज्याच्याकडे इथे जन्म झाला ते एकही कागद नाही कुठलाच पुरावा नाही असा लोकांनी येऊन यांना सांगितलं आणि यांनी टाकलं महत्वाची बाब अशी आहे की हॉस्पिटलमध्ये फक्त इथे ज्यांचा जन्म झाला त्यांची नोंद घेता येऊ शकते इतरांना तहसीलदारकडे जावं लागते किंवा नगरपालिकेत माझ्या दक्षिणी आणि म्हणून मी ताबडतोब मागणी करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांकडे कि इथला जो संबंधित स्टाफ आहे त्यांना ताबडतोब सक्तीच्या रजेवर पाठवावा नाही तर तपास व्यवस्थित होऊ शकणार नाही तपास सुरू इथे मी जे पाहिलं तर निश्चितपणे हिथला जर माणूस असेल तर त्यांनी एक खोटं काम करायची गरजच काय हॉस्पिटलला अधिकार काय आहे एकवीस वर्षाचा पर शिशू पर्यंत नवदात मुलांचीच नोंद घेण बाकी असेल तर मॅक्झिमम एक वर्षाचं पण इथेच जन्माला आलेलं मूल हे ज्यांचे एकोण त्र्याण्णव असेल एकूण त्र्याऐंशी असेल दोन हजार चार असेल दोन हजार सात असेल त्यांची यांनी नोंद घेतली आणि एवढी प्रदीर्घ चर्चा झाली हॉस्पिटलचा स्टाफ शंभर टक्के इन्वॉल्व्ह आहे ज्या पद्धतीने हे प्रकरण तुम्ही गांभीर्यानं घेतलं ते गांधी वाटतं काय आता एक मी आपल्याला सांगितलं की त्यांनी वीस पर्सेंट पंचवीस पर्सेंट चाळीस पर्सेंट आणि तो जर हिटला आहे तो तर सरळ तहसीलदारकडे जाऊ शकतो नाही कारण देवेंद्र फडणवीस सरकारने नियम फार शिथिल केले की ज्या व्यक्तीचं जन्म प्रमाणपत्र नाही त्या तर रक्तात संबंध असलेले कुठली व्यक्ती वर खाली डावीकडे उजवीकडे त्याचे त्यांनी पेपर दिले आणि तो राहतो याचे कागदपत्र तर त्याला विलंबित जन्म प्रमाणपत्र मिळेल मग त्यांनी हे करायची गरज काय आणि जे कागद टाकलं ना कोणी कागद टाकले कॉम्प्युटर म्हणजे म्हणजे असंच काही पुरावा नाहीये तर त्याचा अर्थ या सगळे व्यक्ती संशयास्पद आहे

कोण कोण कसे कसे इन्वॉल्व आहे माझी माहिती मी त्यांना दिली आहे एक इथला पॉलिटिकल लीडर पण इन्व्हॉल्व आहे अशी माझी माहिती आहे आणि त्यांनी एक रॅकेट म्हणजे इथे न राहणारे किंवा ज्यांच्याकडे काही कागदपत्र नाही त्यांना बनवा बनवी करून काही सरकारी अधिकारी पण या लालचने भारतीय नागरिकत्व देण्याचं पाप केलंय त्यांना आम्ही सोडणार नाही आतापर्यंत जो काही तपास झाला का वास्तविकरित्या गेल्या आठवड्यात मी आलो काही कुणाला करून महिना महिन्या व्हायला आला वास्तविकरित्या गेल्या आठवड्यात मी आलो त्यावेळी मला कळलं आणि त्यानंतर गेल्या पाच दिवसात दिल्ली आधार कार्ड चा चेअरमॅन नंतर जे नॅशनल रजिस्ट्रार महाराष्ट्राचे अधिकारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या चर्चा झाल्यानंतर स्वयंमुख्यमंत्री गृहमंत्रालय एसपीना लक्ष द्यायला सांगितलंय एस डीवाय डीवायसीबीर म्हणून याचा पुढे तपास गतीने पुढे जाणार कोणी याला थ्रो डाऊन करू शकणार नाही ज्या लोकांनी हे प्रमाणपत्र काढलेले

नेता तुम्ही म्हणता एक नेता पण आहे कोण आहे तो नेता कोणत्या पक्षात तुम्ही एकाच झटक्यात हळूहळू हळूहळू चांगल्या विषयी काय कनेक्शन मी फक्त सोप्या भाषेत सांगितलं तो इथला नाही आहे त्याकडे इथलं काहीच कागदपत्र नाही आहे इथलं जन्म प्रमाणपत्र नाही आहे असेही ऐंशी लोक आहेत ते भारतीय नाहीत आता ते तर शोधणार ना बोलीच ज्यांच्याकडे कागदपत्र नाही तुमच्याकडे आहे माझ्याकडे आहे सगळ्यांकडे आहे त्यांच्याकडे नाही म्हणूनच त्यांनी असे खोटे कागदपत्र दिले कोरे कागद देऊन त्याला हॉस्पिटलने जन्म प्रमाणपत्र दिलं धन्यवाद